जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान. ज्ञानबा तुकारामांच्या गजरात अवघा मंदिर परिसर दुमदुमला. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालताच पालखीचा इनामदार वाड्यात पहिला मुक्काम असेल. तिथं रात्री आरती, मग कीर्तन होईल. लाखोंच्या संख्येनं देहूत वारकरी दाखल झाले. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा 339वी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक देहूत दाखल झाले होते. ज्ञानबा तुकाराम आणि ज्ञानबा माऊली तुकारामांच्या गजरानं अवघी देहू नगरी दुमदुमून गेली होती. कालपासून देहूत गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. इंद्रायणी तीरी वैष्णवांचा मेळा भरला होता. सकाळी इनामदार वाड्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. तिथून टाळ मृदुंगाच्या गजरात मुख्य मंदिरात पादुका आणण्यात आल्या. काही वेळातच अश्व आणि दिंड्यांचं देऊळ वाड्यात आगमन झालं. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर ठीक 2:45च्या सुमारास तुकोबांच्या पालखीनं ज्ञानबा तुकारामांच्या गजरात पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त होता. चोरीच्या घटना घडू नयेत म्हणून साध्या वेशात पोलीस फिरत होते. चोरट्यांवर आणि संशयितांवर पोलिसांची नजर होती.